उत्तर gadchiroli मधून नक्षलवाद जवळजवळ हद्दपार झाला आहे. दक्षिण gadchiroli मध्ये थोडाफार नक्षलवाद आहे. याच्यामध्ये निःसंशय देवेंद्र फडणवीसांचे श्रेय आहेच. या चळवळीला आजकाल म्हाताऱ्यांची चळवळ असं म्हटलं जाते. तर ही एकदा उर्मी संपली की मग करायचं का? मग जंगलात राहून पोलिसांच्या गोळींनी मरायचं की आत्मसमर्पण करायचं? तर हा प्रश्न त्या तारकासमोरही निश्चितपणे उभा झाला असेल. आता gadchiroli मध्ये विकासाचा वेग वाढवणे म्हणजे पोलाद कारखाने किंवा पोलादाचे खाणी तयार करणे हा एकमेव उद्देश नाही असू नाही शकत. नक्षलवाद तिथल्या कोणत्याही लोकांना नको आहे, ते हिंसेला कंटाळले आहेत, पण त्यांना चांगला सशक्त पर्याय दिला पाहिजे आपण. माझी खात्री आहे की यावेळेस देवेंद्र फडणवीसच gadchiroli चे पालकमंत्री असतील आणि देवेंद्र फडणवीसांनीच पालकमंत्री व्हावं.
नमस्कार, the politics मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी त्यांनी gadchiroli चा दौरा केला. त्यानंतर एक महत्वाची घडामोड घडली, ती म्हणजे gadchiroli पोलीस मुख्यालयात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत काही अत्यंत सिनियर किंवा वरिष्ठ आपण त्याला म्हणू शकतो नक्षली कमांडर यांनी शरणागती पत्करली. ही त्यांची शरणागती gadchiroli जिल्ह्यातील नक्षल चळवळ संपण्याच्या दिशेचं एक पाऊल बोललं जात आहे. यावरच आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत दैनिक लोकसत्ता नागपूर एडिशनचे संपादक देवेंद्र गावंडे सर. सर, स्वागत आहे तुमचं the politics मध्ये पुन्हा एकदा.
नमस्कार.
सर, विमला सेडम उर्फ तारक्का यांच्यासह एकूण अकरा नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करली, आत्मसमर्पण केलंय. हे तारक्का किंवा विमला सेडम नक्की आहे तरी कोण आणि या आत्मसमर्पणाचं इतकं किंवा त्याचं महत्व नेमकं किती आहे?
अलीकडच्या काही वर्षांमध्ये नक्षलवाद्यांनी चळवळीला एक मनुष्यबळाचा पुरवठा जवळजवळ थांबला आहे. म्हणजे त्यांना आता मनुष्यबळ मिळत मिळत नाही. आता फक्त त्यांना म्हणजे मध्य भारताचा विचार केला किंवा दंडकारण्य या प्रदेशाचा विचार केला तर फक्त छत्तीसगडमधून त्यांना मनुष्यबळ मिळते आहे आणि थोडं आता तेलंगणामध्ये पुन्हा त्यांनी आपली मुवमेंट पुन्हा सुरू केली आहे. तर मनुष्यबळाचा अभाव अभावामुळे ही चळवळ आधी ज्या पद्धतीने हिंसक कारवाई करत होती तशा आता करत नाहीये. म्हणजे त्यांना ते जमत नाहीये, कारण त्यांच्याकडे तेवढा मॅनपॉवर नाही. आणि दुसरं असं की या चळवळीला जवळजवळ आता साठ साठ पेक्षा जास्त वर्ष झाली आहे आणि या चळवळीत त्या काळामध्ये म्हणजे सुरुवातीचा उगमाचा काळ आणि त्याच्यानंतर ही चळवळ जेव्हा पूर्ण मध्य भारतात फोफावली तेव्हाचा काळ, या काळामध्ये जे तरुण अगदी ध्येयाने प्रेरित होऊन, माओच्या विचारांनी प्रेरित होऊन जे लोक या चळवळीत गेले त्यांचं सरासरी वय आता जवळजवळ पासष्टच्या पुढे गेलं आहे. आणि साधारणपणे एक म्हणजे लढण्याची जी उर्मी असते ते कितीही काळ तुम्ही म्हणजे तुमचा विचार जरी बदलला नाही पण तुमची लढण्याची उर्मी वयाबरोबर कमी होत जाते. आणि त्याच्यामुळे या चळवळीला आजकाल म्हाताऱ्यांची चळवळ असं म्हटलं जाते. तर ही एकदा उर्मी संपली की मग करायचं काय? मग जंगलात राहून पोलिसांच्या गोळींनी मरायचं की आत्मसमर्पण करायचं? असा प्रश्न प्रत्येक नक्षलवाद्यासमोर केव्हा ना केव्हा उभा होतोच जेव्हा त्याचं वय होते. तर हा प्रश्न त्या तारक्कासमोरही निश्चितपणे उभा झाला असेल आणि तिने आत्मसमर्पण केलं. म्हणजे ही पस्तीस वर्ष वयाची, म्हणजे आपल्या आयुष्याची पस्तीस वर्ष या महिलेनी नक्षल चळवळीत घालवली. ती भूपती नावाचा एक अत्यंत गाजलेला नक्षलमधला कमांडर होता. दंडकारण्य स्पेशल झोन कमिटीचा तो सेक्रेटरी होता, वेगवेगळ्या पदावर होता. त्याची पत्नी म्हणून ही या चळवळीत दाखल झाली आणि <coughs> खूप अनेक कारवाया, अनेक हिंसक कारवाया तिच्या नावावर आहेत. विशेष करून दोन हजार दहाला भामरागड ते लाहेरी या मार्गावर एक मोठा स्फोट घडवून आणला होता. म्हणजे स्फोट नव्हता तो, पोलिसांचं वाहनच त्यांनी घेरलं आणि त्याच्यामध्ये सतरा पोलीस जवान काही अधिकाऱ्यांसह शहीद झाले होते. तर तो प्रसंग माझ्या डोळ्यासमोर अजूनही आठवतो, कारण मी ही घटना घडल्यावर लगेच दुसऱ्या दिवशी तिथे गेलो होतो. तर या घटनेचा व्हिडिओ सुद्धा नक्षलवाद्यांनी चित्रित केला होता. एवढी क्रूरता होती आणि इतकं त्यांचा अप्पर हँड होता या घटनेमध्ये. त्याच्यातही तारक्का होती. ही तारक्का अतिशय बोल्ड, त्याच्यानंतर लोकांशी खूप चांगले संबंध असलेली, वेगवेगळ्या गावांमध्ये ओळख असलेली अशा पद्धतीची बाई होती. आणि त्या पूर्ण टापूमधल्या सगळ्या गावांमध्ये तिला ओळखलं जात होतं. पण वय झाल्यामुळे मग तिला अबुजमाड पहाडावर नेण्यात आलं आणि कदाचित मग तिचा विचार बदलला असेल आणि तिने आत्मसमर्पण केलं.
सर, नक्षलवाद्यांचं म्हणजे कोणतेही नक्षली कमांडर जेव्हा शरणागती पत्करतात तेव्हा सरकारकडून, मुख्यमंत्र्यांकडून पुनर्वसनाचं त्यांनी बोललं जातं, त्यांच्या पुनर्वसनाचं. हे त्यांचं पुनर्वसन नेमकं केलं कसं जातं आणि ते होतं का यशस्वी?
मुळामध्ये त्यांना म्हणजे पैसा तर मिळतोच आणि त्याच्यानंतर त्यांची एक gadchiroli पोलीस दलांचं जे मुख्यालय आहे त्याच्या बाजूलाच एक नायगाव नावाचं गाव आहे, नवेगाव नावाचं. त्या नवेगावमध्ये साधारणपणे या सगळ्या लोकांना ठेवलं जाते आणि यांना स्वयंरोजगाराच्या वेगवेगळ्या गोष्टी सरकारकडून पुरवल्या जातात. म्हणजे कुणाला काही वीट भट्टी टाकायची असेल, कुणाला एखादं किराणा दुकान टाकायचं असेल, काही करायचं असेल तर अशा अशा गोष्टींसाठी सरकार मदत करते. त्याच्यानंतर <coughs> कुणाला जमीन पाहिजे असेल तर त्याच्यात थोडा वाटा सरकार उचलते. त्याच्यात आपली जी काही राज्य शासनाची जी काही नक्षलवाद्यांसोबतची जी काही सरेंडर पॉलिसी आहे त्या पॉलिसीमध्ये या सगळ्या गोष्टींचा उल्लेख आहे. याच्यातली अडचण एकच आहे की या नक्षलवाद्यांना त्यांच्या मूळ गावात जाऊन राहता येत नाही, कारण यांच्या जीवाला धोका असतो. त्याच्यामुळे यांना साधारणपणे त्याच भागात ठेवलं जाते. अनेकदा पोलीस दल त्यांची जी काही विविध कामं असतात, म्हणजे एखाद्या पोलीस चौकीचं बांधकाम असेल, एखाद्या ठिकाणी कोणता मजूर लागत असेल, एखाद्या ग्राउंडची निगा राखायसाठी कोणी मजूर लागत असेल, तर अशी कामं या लोकांकडून आपल्या देखरेखीखाली करवून घेतात. त्याच्यामुळे त्यांना चार पैसे पण मिळतात आणि त्यांचं आयुष्य सुखकर होईल याच्याकडे सातत्याने लक्ष दिलंच जातं. म्हणजे कुणाला वाऱ्यावर सोडलं जात नाही.
सर, आता असं म्हणलं जातंय की महाराष्ट्रातली ही नक्षलवादी चळवळ आहे ती हळूहळू कमी होत चालली आहे. ती कमी कमी होत जाण्यामध्ये काही काय कारण आहेत आणि devendra fadnavis यांचा यामध्ये किती वाटा आहे?
नाही, मुळामध्ये आपल्याकडे ही चळवळ कमी होत जाण्याचं एकमेव कारण त्यांना मनुष्यबळाचा पुरवठा न होणे. स्थानिकांचा जो त्यांचा त्यांना सपोर्ट होता आधी, तो आता फार कमी मिळू लागला आहे. म्हणजे अशिक्षित मुलं जरी असतील तरी ते चळवळीकडे जात नाही, ते शिकण्याकडे म्हणजे शिकण्याकडे त्यांचा कल असतो, वेगवेगळी कामं करण्याकडे कल असतो आणि त्याच्यामुळे त्यांना फार म्हणजे हालचाली करता येत नाही. हालचाली करण्यासाठी किंवा एखादी हिंसक कारवाई करण्यासाठी जो आजूबाजूच्या गावांमधून म्हणजे पर्टिक्युलरली एका ठिकाणी जरी त्यांना काही हिंसक कारवाई करायची असेल तर त्याच्या भोवतीची पंचवीस गावं त्यांची असावी लागतात. त्यांचं ग्राम सुरक्षा दल, त्यांची जी काही खालची यंत्रणा आहे ती सगळी कार्यान्वित असावी लागते. असं कुठे जाऊन नक्षलवादी कधीही स्वतःहून पटकन कारवाई करून पळून गेले असं होत नाही. स्वतःची सुरक्षितता, आपला एकही बळी नाही गेला पाहिजे, आपल्या एकही बंदुकीचं नुकसान नाही झालं पाहिजे, याची खातरजमा झाल्यावरच ते कोणतीही कारवाई करतात. तर याच्यासाठी जी काही खालच्या पातळीपर्यंत यंत्रणा लागते ती त्यांच्याकडे सध्या नाही आणि त्याच्यामुळे ती त्याच्यामुळे त्यांच्या हिंसक कारवाया फार कमी झाल्या आहेत. म्हणजे आता उत्तर गडचिरोलीमधून नक्षलवाद जवळजवळ हद्दपार झाला आहे. दक्षिण गडचिरोलीमध्ये थोडाफार नक्षलवाद आहे. याच्यामध्ये निःसंशय देवेंद्र फडणवीसांचं श्रेय आहेच गृहमंत्री म्हणून, पण गडचिरोलीच्या एस पींनी पण, निलोत्पल नावाचे एस पी आहे, त्यांनी पण गेल्या दोन वर्षात अप्रतिम कामगिरी बजावली. म्हणजे जसं जसा दबाव असतो, म्हणजे सरेंडर केव्हा होतात लोक, जेव्हा एक तर चकमकीमध्ये खूप मारले जातात किंवा त्यांच्यावरचा दबाव वाढत जातो. म्हणजे चकमकींमध्ये नक्षलवाद्यांचं नुकसान जितकं जास्त होईल तेवढा त्यांच्यावरचा दबाव वाढेल. काहीही कारवाया न करता फिरत राहणं याच्यामुळे जे एक नैराश्य येते याच्यातूनही एक दबाव त्यांच्यावर येतो. तर असं दोन्ही पद्धतीने पोलिसांनी हे ही चळवळ हाताळली आणि त्याचे चांगले फायदे आता दिसू लागले आहेत. म्हणजे आत्ताच्या घटकेला फक्त सत्तेचाळीस सक्रिय नक्षलवादी ज्यांच्या हातात बंदुका आहेत एवढेच उरले आहेत, बाकी सगळे या भागातून म्हणजे या भागात नाहीच.
हो हो.
तर ही संख्या गेल्या वीस पंचवीस वर्षाचा विचार केला तर सगळ्यात कमी आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं की आम्ही ही चळवळ एक येत्या दोन तीन वर्षात संपवू.
सर, तुम्ही म्हणालात की आता वीस पंचवीस वर्षात सगळ्यात कमी नक्षलवाद्यांची संख्या आहे, पण मागं असं कधी झालं होतं की जेव्हा नक्षलवाद्यांची संख्या कमी असेल तेव्हा ते काही कारणामुळे ती पुन्हा वाढते, तशी आता काही शक्यता आहे का?
नाही, म्हणून आता एक राज्यकर्ते म्हणून फडणवीसांच्या भूमिकेचं स्वागतच करायला पाहिजे की आम्ही दोन तीन वर्षात संपवू. पण ही जी अशी विचारांवर आधारलेली चळवळ असते ही कधीही संपत नाही. म्हणजे त्यांच्या हिंसक कारवाया कमी झाल्या म्हणजे चळवळ संपली असा अर्थ जो काढला जातो तो चूक आहे.
हम्म.
मुळामध्ये कितीही कारवाया कमी झाल्या तरी हा विचार जोपर्यंत आहे, जोपर्यंत प्रशासनाकडून सरकारकडून होणारा अन्याय आहे तोपर्यंत ही चळवळ कधी संपू शकत नाही. म्हणजे याच्यासाठी उत्तम उदाहरण म्हणजे तेलंगणामध्ये गेल्या दहा पंधरा वर्षापासून ही चळवळ पूर्णपणे संपुष्टात आली होती आणि तेलंगणा सरकारने जाहीर केलं होतं की आमच्याकडे आता एकही नक्षलवादी नाही, आम्ही सगळ्या हिंसक कारवाया थांबवल्या, आता कोणीही आमच्याकडे शिल्लक उरलेलं नाही. पण आता तेलंगणामध्ये गेल्या चार पाच महिन्यामध्ये जवळजवळ पाच ते सहा चकमकी झाल्या आणि नक्षलवादी त्यात मारले गेले, पण पुन्हा हिंसक कारवाया सुरू झाल्या आहेत. त्याच्यामुळे चळवळ संपणे असं म्हणणं राज्यकर्त्यांसाठी योग्य आहे, पण एक अभ्यासक म्हणून ते धाडसाचं असते असं माझं मत आहे.
सर, यामध्ये म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं तर नाव घेतलं जाते, त्यांना श्रेय दिलं जाते, पण याची सुरुवात कुठेतरी आर आर आबा पाटलांनी केली होती असं बोललं जातंय, याबाबत काय म्हणाल?
नाही, आपल्याकडे सरकार कोणत्याही पक्षाचं असो, आपल्याकडे नक्षलवादी चळवळीचा विरोध करणे किंवा नक्षलवाद विरोधी मोहीम राबवणे याच्यात कोणत्याही कोणत्याही पक्षाचं सरकार असो त्यांनी कधीही त्याच्यात तडजोड केली नाही. मग आर आर पाटील असो, जयंत पाटील असो, त्याच्यानंतर devendra fadnavis असो, यांनी कुठेही तडजोड केली नाही. पोलिसांना कायम प्रोत्साहन दिलं, पोलिसांच्या gadchiroli पोलिसांच्या सगळ्या मागण्यांकडे विशेष करून लक्ष दिलं. बाकीच्या बाकीच्याही म्हणजे अधिकाऱ्यांना जे काही पाठबळ मनोधैर्य द्यावं लागते ते दिलं. त्याच्यामुळे हा सगळ्यांचा एकत्रित परिणाम आहे आणि ही चळवळ संपुष्टात येत आहे असं जे आपण म्हणतो हे फक्त हिंसक कारवायांच्या आधारावर म्हणतो. आणि ही चळवळ तेव्हा संपुष्टात येईल ज्या दिवशी आपण कायदा आणि सुव्यवस्थेबरोबरच विकासाचा वेग वाढवू.
हम्म.
आता gadchiroli मध्ये विकासाचा वेग वाढवणे म्हणजे पोलाद कारखाने किंवा पोलादाचे खाणी तयार करणे हा एकमेव उद्देश नाही असू नाही शकत.
हम्म.
सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे. म्हणजे रस्ते आहे, अजूनही अनेक गावांना पाणी नाही, आरोग्याच्या सोयी नाही, डॉक्टर नाही, तिथे बालमृत्यूचं प्रमाण जास्त आहे, कुपोषणाचं प्रमाण जास्त आहे, हिवतापानी gadchiroli मध्ये सगळ्यात जास्त हिवतापामुळे लोक बळी पडतात, राज्यामध्ये नंबर एक वर आहे. तर हे सगळं थांबवायचं असेल तर सर्वांगीण विकास गरजेचा आहे. एका बाजूला विकास आणि दुसऱ्या बाजूला बंदूक विरुद्ध बंदूक अशीच आपली रणनीती राहिली आहे. दुर्दैव हे आहे की आपल्याकडे कायदा आणि सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरच कोणत्याही समस्येचं यश अपयश मोजलं जाते, ते चूक आहे असं मला वाटते. त्याच्यामुळे विकासाला जोपर्यंत आपण गती देणार नाही तोपर्यंत लोकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलणार नाही. हिंसक कारवाया कमी झाल्यामुळे सरकारला समाधान वाटेल, पण लोकांना समाधान ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी ही चळवळ संपली असं म्हणता येईल.
हम्म. सर, तुम्ही म्हणालात की स्थानिक म्हणजे ही चळवळ काय म्हणतात त्याला, ही चळवळ पुन्हा येऊ शकते किंवा पुन्हा वाढू शकते अशी शक्यता असतेच नेहमी, पण त्याच्यासोबत स्थानिक प्रशासना स्थानिक प्रशासनाने अन्याय कमी केला पाहिजे. तो अन्याय सुरू असतो म्हणून ही चळवळ वाढते असं तुम्ही उल्लेख केलात. हा स्थानिक प्रशासनाचा अन्याय म्हणजे नेमकं काय आणि तो अजूनही सुरू आहे का?
नाही, स्थानिक प्रशासन म्हणजे प्रशासन मी हा शब्द व्यापक अर्थाने वापरला. आजकाल असं फार म्हणजे खूप म्हणजे असा कोणी जाऊन कोणाला मारत नाही, म्हणजे आधीच्या काळासारखं जसं होतं तसं होत नाही, पण आपलं त्या भागाकडे दुर्लक्ष होते प्रशासनाचं.
हम्म.
आणि साधारणपणे प्रशासन नक्षलवाद्यांचा बाऊ करून त्या दुर्गम भागामध्ये जातच नाही.
हम्म.
म्हणजे एक मध्यंतरी एक I A S अधिकारी तिथे आदिवासी विकास प्रकल्पात होता, त्याने प्रचंड गैरव्यवहार केला, तर लोक इतके चिडले आहेत त्याच्या नावावर.
हम्म.
तर ते असं असं करणारा जर एखादा माणूस येऊन गेला की आपोआप पुन्हा वातावरण सरकार विरोधी होते.
हम्म.
नक्षलवाद्यांकडून जो काही अन्याय अत्याचार होतो तो फक्त बंदुकीच्या बळावर होतो, पण सरकारकडचा सरकारकडून होणारा जो अन्याय असतो तो प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वेगवेगळ्या पातळीवरून होत जातो आणि लोकांची मानसिकता तशी तयार होत जाते. तर या गोष्टी बघितल्या पाहिजे. म्हणजे आपल्याकडे जसा सजग समाज आहे तसा तेवढा सजग समाज गडचिरोलीत नाही. अशा वेळेस प्रशासनाने तिथे जास्त संवेदनशीलतेने काम केलं पाहिजे. जास्तीत जास्त ते लोक आपले आहेत, आदिवासी लोक आपले आहेत, त्यांच्या सेवेसाठी आपण आहोत ही भावना ठेवली पाहिजे. तर ही भावना जोपर्यंत जागृत होत नाही तोपर्यंत विकास कामं जी काही छोटी मोठी आहे ती मार्गी लागत नाही, आणि ती मार्गी लागली तेव्हाच लोक मुख्य प्रवाहात येतील. नक्षलवाद तिथल्या कोणत्याही लोकांना नको आहे, ते हिंसेला कंटाळले आहेत, पण त्यांना चांगला सशक्त पर्याय दिला पाहिजे आपण.
हम्म.
मग तो रोजगाराचा असो, शिक्षणाचा असो, आरोग्य सेवेचा असो, तर हे सगळे पर्याय दिले पाहिजे.
हम्म.
आता तिथे कोनसरीला नवीन पोलाद प्रकल्प होत आहे, त्याच्यामध्ये अनेक लोक नोकरीला लागतील. सुरजागडला जी खाण आहे तिथे जवळजवळ पंधरा हजार लोकांना रोजगार मिळतोच आहे. तर याचा विस्तार झाला पाहिजे.
हम्म.
म्हणजे जंगल नष्ट करून खाणी उभारणे याला विकास नाही म्हणत मी. त्या विकासाचं प्रारूप हे थोडंसं पर्यावरणाचं पर्यावरणाशी संतुलन राखणारं, स्थानिक लोकांच्या अपेक्षा आकांक्षा पूर्ण करणारं, त्यांना छोट्या छोट्या गोष्टींची जी गरज आहे त्या पुरवणारं, असा असं असं विकासाचं प्रारूप पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण आपल्याला जंगलही वाचवायचं आहे, लोकांचं राहणीमानही उंचवायचं आहे, आपल्याला उद्योगही हवे आहेत, सगळ्याच गोष्टी हव्या आहेत. तर असं विकासाचं प्रारूप तिथे जोपर्यंत डेव्हलप होत नाही तोपर्यंत लोकांच्या मनात जी काही परकेपणाची भावना आहे ती निघणार नाही.
हम्म.
आणि ही भावना ज्या दिवशी निघेल त्या दिवशी नक्षलवाद्यांना तिथे थारा राहणार
हम्म. सर, काही दिवसांपूर्वी स्टील सिटी म्हणजे gadchiroli हे स्टील सिटी होईल अशी घोषणा केली मुख्यमंत्र्यांनी आणि वेगवेगळे प्रकल्प येत आहेत, वेगवेगळ्या कितीतरी हजार कोटी लाख कोटींचे प्रकल्प येत आहेत असं बोललं जात आहे. पण हे नवे नवे उद्योग जेव्हा gadchiroli येतात तेव्हा त्यासोबत विकास होत नाही का?
नाही. विकास होतो ना, गडचिरोलीच्या महसुलात भर पडते, त्याच्या या सगळ्या उद्योगांमुळे तिथलं आर्थिक चलन वाढते, लोकांच्या हाती पैसा खेळतो, हे सगळं ठीक आहे. पण ही एक बाजू झाली. तिथला अजूनही असा एक वर्ग आहे ज्याला इतकी जंगलतोड मान्य नाही, त्याच्यामुळे होणारं प्रदूषण मान्य नाही.
या कारण आदिवासींचं जे जीवन आहे ते जल जमीन जल जमीन आणि जंगल याच्याशीच रिलेटेड आहे. तो निसर्गदत्त आहे, ती त्याची सगळी संस्कृती निसर्गाशी जुळलेली आहे. तर त्याला समजा एखाद्या खाणीमुळे विस्थापित व्हावं लागत असेल किंवा काही करावं लागत असेल, म्हणजे त्याचं त्याचं सगळं आयुष्य, जो त्याचं जे दैनंदिन आयुष्य आहे ते समजा विस्कळीत होत असेल तर तो खुश राहणार नाही. आज नक्षलवादी कमजोर आहे म्हणून तो त्यांच्याकडे जाणार नाही, पण उद्या ही स्थिती असेल असं नाही. आता छत्तीसगडमध्येही अनेक खाणी आल्या, म्हणजे बैलाडीला आहे, हे आहे, तर गेल्या अनेक वर्षापासून आहे. तर छत्तीसगडच्या त्या बैलाडीला, दंतेवाडा या परिसरामध्ये विकास झाला नाही का? विकास झाला, पण तरी नक्षलवाद कायम आहे. तर हे नको व्हायला. म्हणजे विकास आणि नक्षलवाद हे असं कॉम्बिनेशन सातत्याने जर असं टिकून राहिलं, कारण नक्षलवाद्यांचं कसं आहे की ते खाणींना विरोध करतील, मोठ्या प्रकल्पांना विरोध करतील, जंगलतोडीला विरोध करतील, आणि एकदा ती खाण एस्टॅब्लिश झाली की मग त्यांच्याचकडून खंडणी करतील आणि आपलं कार्यभाग साधत राहतील. हे ते करत आले आहे वारंवार. तर तशी सिच्युएशन गडचिरोलीत यायला नको म्हणून विकासाचं प्रारूप हे थोडं सर्वसामान्यांपर्यंत जाईल असं हवं.
सर, हे जेव्हा बाहेरून प्रकल्प येतात मोठे मोठे, तेव्हा तिथे स्थानिकांना रोजगार मिळतो का आणि तो रोजगार किती इम्पॅक्टफुल असतो?
नाही, आता कसं आहे की सुरजागडनी पर्टिक्युलरली तिथल्या लोकांना रोजगार देण्याचं धोरण अवलंबलं. म्हणजे ट्रक चालक तिथल्या मुली आहे, खाणीत काम करणारे लोक तिथल्या मुली आहे, पण जे वरच्या दर्जाचे म्हणजे खाणीत काम करणारे किंवा त्यांच्या ऑफिसमध्ये काम करणारे किंवा आता पोलाद प्रकल्पाला जे लोक लागतील, तंत्रज्ञ लागतील, इंजिनियर लागतील, त्याची संख्या कमी आहे. तर त्याच्यासाठी सुरजागड कंपनीनी <clears throat> काही तिथल्या मुलांना ऑस्ट्रेलियातल्या एका मायनिंग युनिव्हर्सिटीशी करार करून तिथे पाठवलं आहे. असे प्रयत्न होताना दिसते आहेत. तर याच्यासोबत, या उद्योग विस्तारासोबत तिथल्या शिक्षणाच्या संधी सुद्धा वाढल्या पाहिजे. म्हणजे आता तिथे मेडिकल कॉलेज होत आहे, पण दुर्दैवाने गडचिरोलीमध्ये एकही इंजिनिअरिंग कॉलेज नाही, तर इंजिनिअरिंग कॉलेज व्हायला पाहिजे. <clears throat> तिथल्या विद्यापीठामध्ये तसे कौशल्य विकास आधारित कोर्सेस व्हायला पाहिजे. gadchiroli जिल्ह्यात अनेक ठिकाणी I T I आहेत, पण त्यांची अवस्था फार वाईट आहे, तर ती दुरुस्त झाली पाहिजे, त्यांना दत्तक घेतलं गेलं पाहिजे. तर या गोष्टी होतील तेव्हा म्हणजे नोकरी मागणारे हातही तयार करावे लागतील ना, आणि ते अशा ठिकाणी अतिशय ह्या गोष्टी कसोशीने पाळाव्या लागतील. तुम्ही गडचिरोलीत उद्योग उभारला आणि सगळे बाहेरचे लोक जाऊन तिथं काम करत राहिले तर हा जो असंतोष आहे तो कमी तेवढ्यापुरता कमी होईल, पण तो पूर्ण कमी होणार नाही किंवा ती भावना जाणार नाही.
सर, मला शेवटचा प्रश्न विचारायचा, एक पॉलिटिकल प्रश्न आहे. gadchiroli चं पालकमंत्रीपद आणि देवेंद्र फडणवीस यांचं नेमकं रिलेशन काय? कारण की फडणवीसांनी एक वाक्य बोलून दाखवलं, ते म्हणजे सहसा पालकमंत्री होत नाही मुख्यमंत्री, पण मला आवडेल व्हायला.
नाही, याचं कारण असं आहे की gadchiroli चं पालकमंत्रीपद हे शिवसेनेने मध्यंतरी संजय राऊतांनी आरोप केला की gadchiroli मध्ये मायनिंग कंपन्या आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांना तिथलं पालकमंत्रीपद पाहिजे आहे. आधी ज्या आधी कोणाला ते पालकमंत्रीपद हवं होतं हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे आणि तिथे कोण पालकमंत्री होते हे पण माहिती आहे.
हम्म.
त्याच्यामुळे माझी खात्री आहे की यावेळेस देवेंद्र फडणवीसच gadchiroli चे पालकमंत्री असतील आणि देवेंद्र फडणवीसांनीच पालकमंत्री व्हावं.
हम्म.
याचं कारण असं आहे की तिथे येणाऱ्या कंपन्यांना कोणत्याही खंडणीखोरीचा सामना करावा लागू नये.
हम्म. हम्म.
तसं जर झालं तर मग काय, मग नक्षलवाद्यांमध्ये आणि बाकीच्या लोकांमध्ये काही फरक राहणार नाही. तर त्याच्यासाठी म्हणून जो गृहमंत्री असेल त्यांनी त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं.
हम्म.
तर ही कल्पना अगदी योग्य आहे आणि त्याच्यामुळे मला खात्री आहे की फडणवीसच gadchiroli चे पालकमंत्री असतील.
हम्म. सर, आणखी एक शेवटचा प्रश्न. दोन हजार सव्वीसच्या मध्यापर्यंत नक्षलवादी मुक्त भारत करण्याची घोषणा अमित शहा यांनी केली होती, पण मला महाराष्ट्रापुरतं विचारायचंय, ज्या गतीने त्यावर पावले उचलली जात आहेत, महाराष्ट्र तरी दोन हजार सव्वीस पर्यंत नक्षलवादी मुक्त होईल का?
नक्षल मुक्त आपण, मी तेच म्हणतो, सरकारची जी या बाबतीतली व्याख्या आहे ना ती हिंसा थांबली म्हणजे नक्षलवाद मुक्त प्रदेश झाला, ही व्याख्या चूक आहे. ही व्याख्या नाही करायला पाहिजे. म्हणजे एक अभ्यासक म्हणून माझं प्रांजळ मत आहे की अशी व्याख्या नको. तेलंगणाचं उदाहरण आपल्या समोर आहे, पंधरा वर्ष तिथे काही घडलं नाही आणि आता पुन्हा घडायला लागलं. तर असं नाही होत. म्हणजे कारण कसं आहे की तुम्ही जोपर्यंत विकासाचं प्रारूप खूपच जलद गतीने राबवणार नाही तोपर्यंत नक्षलवाद हा विचार आहे तो संपणार नाही. ती राजकीय चळवळ आहे, राजकीय भूमिका आहे त्या त्या लोकांची. त्यांची हिंसा थांबली म्हणजे नक्षलवाद मुक्त प्रदेश झाला असं मानणं धाडसाचं ठरते. आपण आत्ताही गॅरंटी देऊ शकत नाही की उद्या काय होईल कुठे. याचं कारण असं की त्यांची काम करण्याची, त्यांची त्यांचं गनिमी कावा, त्यांची गनिमी पद्धतीने काम करण्याची सवय, या सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणजे त्याला गृहीत धरू शकत नाही. त्याच्यामुळे डोळ्यात तेल घालून राहावंच लागेल. हिंसक कारवाया थांबल्या हे यश आहे आणि कोणत्याही सरकारने ते साजरं करावंच. पण हे करतानाच पुढे काही होणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी जी जी पावलं उचलायला पाहिजे ती उचलली पाहिजेच असं माझं मत.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. gadchiroli मध्ये जे नक्षलवाद्यांनी समर्पण केलं त्या गोष्टीला फक्त काळ्या पांढरेमध्ये न बघता तुम्ही त्या गोष्टीचा ग्रे एरिया सांगितला, त्यातून भरपूर इन्साइट्स मिळाल्या. खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.